तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक वायरलेस mic. जर तुम्ही एक यूट्यूबर आहात आणि तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ टाकण्यासाठी एक तुमचा आवाजाचा क्वालिटी थोडा कमी आहे, त्यासाठी हे डिजिटेकचं mic जे आहे ना ते खूप चांगलं आहे आणि स्वस्तामध्ये आहे. तर आज आपण याचा रिव्ह्यू आणि प्राईस वगैरे सगळं बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करूया, याला करूया अनबॉक्स. तर आपल्या व्हिडिओला बऱ्याच कमेंट येत होते की आवाज क्वालिटी खूप खराब आहे असं तसं, त्यामुळे काल मी पिंपरी मार्केटला गेलो आणि हा जे डिजिटेकचा हे आहे mic घेऊन आलेलो आहे. तर पाहूयात आपण हा कसा आहे. त्याआधी मी हा आणला होता के एटचा आणि त्याच्या आधी पण माझ्याकडे हा होता, पण हे दोन्ही पण काही कामाचे नव्हते. तर हे दोघाला बाजू बाजूला ठेवू आपण. आणि हे डिजिटेकचं आहे, याची साऊंड क्वालिटी बघणार आहोत आपण कशी आहे कशी नाही. तर याला अनबॉक्स करूयात. याची प्राईस पण खूप कमी आहे, तर करूया त्याला अनबॉक्स. वाव, ठीक आहे. त्यामध्ये आपल्याला दोन गोष्टी पाहायला मिळतात, एक आहे रिसिव्हर आणि दुसरा आहे कनेक्टर, जे की तुम्हाला तुमच्या फोनला कनेक्ट करायचं आहे. तुम्ही हे फक्त आयफोनला आयफोनला नाही कनेक्ट करू शकत, तुम्ही फक्त तुमच्या साध्या फोनला कनेक्ट करू शकता. आयफोनला नाही होणार आहे, आयफोनला तुम्ही कनेक्ट नाही करू शकणार, त्यासाठी तुम्हाला तो एक्स्ट्राचा पिन घ्यावा लागेल. आणि हे आहे आपल्याकडे रिसिव्हर. त्याच्या व्यतिरिक्त वायरलेस मायक्रोफोन कसा कनेक्ट करायचा याचं तुम्हाला इथं बघायला मिळतं, हे काय कामाचं नाही. आणि हे आहे वायरलेस मायक्रोफोन इन्स्ट्रक्शन मॅन्युअल, म्हणजे काय आहे काय नाही. इकडे याच्यामध्ये तुम्हाला चार्जर बघायला मिळतं. चार्जरच्या नंतर हे काय पॉकेट तंबाखू ठेवायला हे पण देतात. तर चला पाहूयात आपण हे कसं काम करते कसं नाही. तर हे जे आहे आता माझ्याकडे एकच फोन आहे म्हणून मी कनेक्ट करत नाही. तुमचं जे चार्जर पिन आहे सी टाईप, फक्त सी टाईपला काम आलं आहे. हे बघू शकतो जॅक जो आहे, हे जॅक, हे जे वायर वायरचं होता त्याला जॅक आहे, तो जॅक आता माझ्या फोनला नाही बसणार कारण सगळे फोन आता सी टाईप येत आहेत. तर हे जे आहे तुम्हाला तुमच्या चार्जिंगच्या पिनच्या तिथं लावायचं आहे. ते लावल्याच्या नंतर तुमच्या इथे लाईट ब्लिंक करेल, इथं ग्रीन कलरचा लाईट ब्लिंक करेल. तुम्हाला दाखवतो, मी हे लावतो माझ्या फोनला आणि तुम्ही आता जी साऊंड क्वालिटी येते ना ती माझ्या फोनची आहे. हां, मोटोरोला एज फिफ्टी फ्युजन या फोनची साऊंड क्वालिटी आहे. आता मी याला लावत आहे फोनच्या सी चार्जिंगच्या पॉईंटला, ते मी लावलेलं आहे म्हणजे तो लाईट ब्लिंक करत आहे. त्यानंतर तुम्हाला हे रिसिव्हर जे आहे, रिसिव्हरचे हे बटन आहे, बटन दाबायचे, बटन दाबून धरायचे, पाठीमागून एक लाईट लागतो, तो आता लागत नाही आणि बटन दाबल्याच्या नंतर लागेल.
हे तर दोन्ही लाईट लागलेले आहेत आणि आत्ता जो आवाज येत आहे ना तो मला वाटतं आता तुमच्या मायक्रोफोनचा आवाज येत आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसा आवाज येतोय कसा नाही. तर बघा हे तुम्हाला याची प्राईस खूप कमी आहे, जवळपास मी काल नऊशे रुपयाला घेऊन आलेलो आहे काल पिंपरी मार्केटमधून. ऑनलाईन पण याची एवढीच प्राईस आहे. तर आता तुम्ही मला सांगा की साऊंड क्वालिटी कशी आहे. आणि जर तुम्ही व्लॉग बनवत असाल तर त्यासाठी मी थोडा एक ट्रायल घेतो की लांब जाऊन किती लांबपर्यंत आवाज येऊ शकतो. तर आता तुम्ही आवाज ऐकू शकता, मी खूप लांब आलेलो आहे हेडफोनपासून आणि त्यानंतर बजेट कॅमेरा आहे, खूपच भारी, मला तर आवडलं. तुम्ही सांगा कसं वाटतं तुम्हाला, कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही एक यूट्यूबर असाल आणि हा तुम्हाला जर हा mic घ्यायचा असेल तर ऑनलाईन पण भेटतो आणि ऑफलाईन पण, खूप छान आहे, घेऊन टाका, काय प्रॉब्लेम नाही, मी सांगतोय घेऊन टाका. आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा चुकून पण घेऊ नका.